मी Satish Hadawale, SKYZONE Parking Systemमध्ये as a maintenance manager म्हणून कार्यरत आहे. आमच्याकडे पार्किंग रिलेटेड सर्व प्रकारच्या सिस्टीम उपलब्ध आहेत. पार्किंगमध्ये आमच्याकडे mainly stack parking, puzzle parking, tower parking, automation, cart type system, shuttle type system, horizontal circulation ह्या सर्व प्रकारच्या सिस्टीम उपलब्ध आहेत. पार्किंग सिस्टीम ह्या फक्त आम्ही मॅन्युफॅक्चरिंगच नाही तर आफ्टर सेल सर्व्हिस हे सुद्धा प्रोव्हाइड करतो. आफ्टर सेल सर्व्हिस हे पूर्ण पार्किंगसाठी एक फुलप्रूफ सोल्युशन आहे. बहुतेक कंपन्या ज्या आहेत त्या पार्किंग सिस्टीम ह्या फक्त प्रोव्हाइड करतात, त्यांच्याकडे स्वतःची सर्व्हिस टीम अवेलेबल नाही आहे, त्यानुसार ते थर्ड पार्टीकडून पार्किंग सर्व्हिस करून घेतात. परंतु SKYZONE parking ही एकमेव अशी कंपनी आहे ज्यांच्याकडे स्वतःची इनहाऊस मॅन्युफॅक्चरिंग टीम आहे, इनहाऊस सर्व्हिस टीम आहे, इनहाऊस इन्स्टॉलेशनची टीम आहे आणि त्यांचा फोकस हा फक्त कस्टमर डिलाईट आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन यावरतीच असतो. पार्किंगमध्ये आमच्याकडे स्टॅक पार्किंग, पझल पार्किंग हे प्रोडक्ट तर आहेच, पण आमचा फोकस जो आहे तो मेनली ग्रोईंग मार्केट जे आहे ते शटल पार्किंग, ऑटोमेशन सिस्टीम यावरती आहे. आज माझ्याकडे नियर अबाउट 10,000 स्पेसेस ह्या अंडर मेंटेनन्समध्ये आहेत आणि त्यानुसार आम्ही फक्त सॅटिस्फाईड कस्टमर जे आहेत ते जास्तीत जास्त कस्टमरला सॅटिस्फॅक्शन कसं देता येईल यावरती आम्ही त्याच्यावरती भर देतो. त्यानुसार आमच्याकडे प्रत्येक रिजनसाठी वेगवेगळी टीम उपलब्ध आहे आणि त्यानुसार ते सर्व प्रकारचे सिस्टीम करण्यासाठी ट्रेन आहेत, सिस्टीमचा मेंटेनन्स करण्यासाठी ट्रेन आहे. मला हे सांगण्यासाठी प्राऊड होतो की स्कायझोनमध्ये आम्ही सगळ्यात इंडियामध्ये सगळ्यात फर्स्ट टॉवर पार्किंग सिस्टीम ही रुबी हॉस्पिटल पुणे या ठिकाणी 150 गाड्यांची सिस्टीम लावलेली आहे आणि आजही ती आमच्या मेंटेनन्समध्ये आहे. त्याचनुसार आम्ही हिंदुजा हॉस्पिटल, MGM hospital यासारख्या ठिकाणी ही सिस्टीम इन्स्टॉल केली आहे आणि ती मेंटेनन्समध्ये पूर्ण प्रकारे कार्यरत आहे. ज्या सिस्टीम ह्या हॉस्पिटल्समध्ये यूज होतात, हॉस्पिटल्समध्ये वापरल्या जातात, त्या सिस्टीम फुलप्रूफ किती, टेक्नॉलॉजी किती फुलप्रूफ आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. त्यानुसारच आमचे इन्स्टॉलेशन डिपार्टमेंट हे सुद्धा आम्ही प्रत्येक स्टेजनुसार ऑडिट करून त्यानंतरच नेक्स्ट स्टेजमध्ये आम्ही एंट्री करतो आणि त्यानुसार जोपर्यंत आम्ही स्वतः सॅटिस्फाईड होत नाही ही सिस्टीम आमच्यासाठी कस्टमरसाठी युजफुल आहे, त्याशिवाय आम्ही कस्टमरला ती वापरासाठीही देत नाही. आणि जे काही इन्स्टॉलेशनचं टाईम शेड्यूल आहे, पुढील आम्ही आता टार्गेट आहे आमच्याकडे 150 गाड्यांसाठी, 50 गाड्या आम्ही 3 महिन्यामध्ये 90 दिवसामध्ये आम्ही पूर्ण इन्स्टॉलेशन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्यानुसारच तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची पार्किंग सिस्टीम असेल आणि त्यामध्ये तुम्हाला काहीही क्युरी असेल किंवा काही तुम्हाला त्यानुसार service related, installation related, material related काही हेल्प हवी असेल तर कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट करा. Thank you so much.